शिंदेंनी काय केलेलं आहे? पन्नास खोके अख्ख्या महाराष्ट्राला काय देशाला जगाला माहिती आहे. शिवसेना प्रमुखाचं स्मारक हे उद्धवजींशिवाय कोण चांगलं बनवू शकतं? तुमच्या आशीर्वादानं नवाब मलिक जेलच्या बाहेर आहे. तुम्ही ज्या नवाब मलिकांना देशद्रोही म्हणत होते आणि आता तुम्हाला चालत नाही. मला असं वाटतं हा दुटप्पीपणा आहे, भारतीय जनता पार्टीचा ढोंगीपणा आहे. हे बघ, देशाच्या गृहमंत्र्यांना घटनाक्रम सांगणे म्हणजे हा विनोद आहे असं माझं मत आहे. देशाच्या गृहमंत्र्यांना देशात कुठे टाचणी पडली तरी ती इंटिमेशन त्यांच्या कानावर असते. तेव्हा महाराष्ट्रात काय घडलं हे सांगत बसणं किंवा सांगितलं असणं याला काही अर्थ नाही. एक आणि दुसरी गोष्ट, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब वारंवार सांगतात सांगत असतात की भारतीय जनता पार्टी आपल्या अलाय पक्षांना कशा पद्धतीनं संपविण्याचं काम करतं. ज्या अर्थी सगळे मंत्री मंत्रिमंडळावर बहिष्कार टाकतात त्या अर्थी मुख्यमंत्री दाद देत नाही, त्याच अर्थी त्यांना देशाच्या गृहमंत्र्यांना भेटावं लागतं. मला असं वाटतं देशाच्या गृहमंत्र्यांना भेटल्यानंतर देशाच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांना काही सूचना केल्या तिथल्या, म्हणजे राष्ट्रीय, असं माहिती आहे. पुढे काय झालं एक माहिती येईल काही तासात दोन तासात सगळे. शिंदेंनी काय केलेलं आहे? पन्नास खोके अख्ख्या महाराष्ट्राला काय देशाला जगाला माहिती आहे. तुम्ही काय केलेलं आहे? आणि तुम्हीची जी संघटना आता अशा पद्धतीनं फोडाफोडीवरच अवलंबून आहे. कोणाला दहा कोटी, कोणाला पाच कोटी, कोणाला दोन कोटीचे काम, कोणाला पाच कोटीचे काम, या हे तर तुमच्या संघटनेचा पाया आहे. आणि मला असं वाटतं जी संघटना अशा पायावर उभी ती संघटना तशाच पद्धतीनं उत्तर देऊन संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. आणि त्याच्यात काही फार वावगं आहे असं आम्हाला तरी वाटत नाही. मला नाही वाटत, कारण याच्यात योग्य पद्धतीनं शिवसेना प्रमुखाचा स्मारकाचा पहिला टप्पा झालेला आहे, दुसऱ्या टप्प्याचं काम सुरू होणार आहे. त्याच्यासाठी उद्धवजी ठाकरे साहेबच अध्यक्ष नेमलेले आहेत. परंतु मधल्या काळामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असल्यामुळं त्यांनी ते सोडलेलं होतं आणि पुन्हा एकदा त्यांना रिइस्टेट केलेलं आहे. खरं तर हे मागच्या वर्ष दीड वर्षांना पेंडिंग आहे हे सगळे विषय. त्याच्यामुळं शिवसेना प्रमुखाच्या स्मारकाचं काम रखडलेलं आहे, आपल्याला माहिती नसेल. पहिला टप्पा जरी झाला तरी अजून बरंच काम बाकी आहे. आता उद्धवजी त्या स्मारकाचं पुन्हा एकदा रिइस्टेट केल्यामुळं त्या कामाला गती येईल. परंतु तो ते स्मारक पूर्णपणे असं अनेक आहे ना, आता यशवंतराव चव्हाण स्मारक, त्याचे कोण अध्यक्ष आहे? शरद पवार साहेब आहे. शिवसेना प्रमुखाचं स्मारक हे उद्धवजींशिवाय कोण चांगलं बनवू शकतं? त्याच्यामुळं शिंदेना व्हायचं, शिंदेना तर मग गावातल्या आता ठाणे महापालिकेचं महापौर व्हावं वाटेल, मग त्याला काय अर्थ आहे? याचाच अर्थ आत्ताच्या घडीला त्यांचा सन्मान राखला जात नाही.
त्यांना आता सगळं सुरत, गुवाहाटी, गोवा आता सगळं आठवण येत असेल. त्यावेळी ज्या पद्धतीनं उद्धवजी सांगत होते भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीनं सहकारी पक्षांचा एक प्रकारे नायनाट करण्याचा प्रयत्न करते, आता या सगळ्या गोष्टी त्यांना आठवत असतील. नवाब मलिकांचा पाठिंबा, नवाब मलिकाच्या पक्षाचा पाठिंबा राज्यात तुम्हाला चालतो आणि आता कसं चालत नाही? तुमच्या आशीर्वादानं नवाब मलिक जेलच्या बाहेर आहेत. तुम्ही ज्या नवाब मलिकांना देशद्रोही म्हणत होते, याच नवाब मलिकाला तुमच्याच अजितदादाच्या पक्षाने तिकीट दिलं, ते तुम्हाला चालतं आणि आता तुम्हाला चालत नाही. मला असं वाटतं हा दुटप्पीपणा आहे, भारतीय जनता पार्टीचा ढोंगीपणा आहे. हे बाबा, काँग्रेसला काय ठरवायचं हा काँग्रेसचा अधिकार आहे. शिवसेनेला काय ठरवायचं हा शिवसेनेचा अधिकार आहे. शिवसेनेनं काय करावं आणि काय करू नाही उद्धवजींच्या नेतृत्वाखाली हे सांगण्याचा कोणालाही अधिकार नाही. शिवसेना आपल्या पद्धतीनं काम करणारी संघटना आहे. ज्याला ज्या ज्या पद्धतीनं काम करायचं असेल ते करतील, त्याच्याविषयी शिवसेनेला काही ऑब्जेक्शन सुद्धा नाही. खरं तर याच्या आणखी अनेक इन्क्वायरी चालू आहे. आपल्याकडे सुद्धा मागच्या काळात इथं संभाजीनगरात कोणत्या तरी अधिकाऱ्यांनी एकशे दोन एकशे तीन कोटी रुपये काहीतरी काढल्याची घटना घडली होती. आता जसं बीड हे धुळे सोलापूर मार्गामध्ये समृद्धीमध्ये सुद्धा, समृद्धी मार्गाच्या याच्यामध्ये सुद्धा भुमरेंचा जो ड्रायव्हर आहे, ज्याच्या नावावर हिबानामा आहे, त्याच्या नावावर सुद्धा करोडो रुपये काढण्याचा प्रयत्न आत्ताच्या घडीला प्रशासनाचा चालू आहे. त्याचे डिटेल्स माझ्याकडे आहे. मी दोन डिसेंबरच्या निवडणुका झाल्यानंतर ते बाहेर आणणार आहे. परंतु हाच भुमरेंचा ड्रायव्हर अशाच पद्धतीने एक जणाने पुन्हा हिबानामा भुमरेंच्या ड्रायव्हरला कसा हिबानामा करून दिला जातो आणि त्याच्यात कोट्यावधी रुपये भूसंपादनाचे मंजूर झालेले आहे आणि ते काढण्याचा कसोशीनं प्रयत्न चालू आहे आणि त्याला महसूल विभागातील अधिकारी एक प्रकारे सहकार्य करीत आहेत. देईल आहे माझ्याकडे, देतो ना जरा. आता कसं इलेक्शनचा काळ आहे, रोज वेगवेगळे विषय आहे, त्यामुळं हा विषय मी देणार. कोट्यवधी म्हणजे शेकडोमध्ये, दोन आकड्यात नाही, तीन आकड्यातच आहे.